नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी बनवणार आहे फ्लावरची भाजी. तर ही फ्लावरची एक गड्डी घेतलेली आहे, त्याच्या साईडचं पाला काढून ठेवलेला आहे. तर हे आपल्याला आता चिरून घ्यायचं आहे. तर असा मी फ्लावर कट करून घेतलेला आहे. आता थोडंसं पाणी ठेवलंय मी गरम व्हायला वर. तर ह्या पाण्यात थोडंसं मीठ टाकून घेतलंय आणि थोडीशी हळद टाकली. पाणी थोडं गरम होऊ द्यायचं आपल्याला. तर पाणी गरम झालेलं आहे. मी ही फ्लावर ह्यात 1-2 मिनिटासाठी टाकून घेते. गरम पाण्यात छान असं धुवून घ्यायचं आहे. तर हे उकळत्या पाण्यात 1-2 मिनिटं मी ठेवलेलं आहे. आता हे साईडला काढून घेते. खाली एक प्लेट ठेवली मी, प्लेटच्या वर ही चाळणी ठेवली, म्हणजे ह्याच्यातलं पाणी सगळं नितळलं जाते. तर मी एका प्लेटमध्ये फ्लावर सगळा काढून घेतलेला आहे. आपण आता फोडणी देऊया. एक कांदा चिरला, एक टमाटर चिरले, हिरवी मिरची लसूण घेतलाय बारीक करून. तर मी थोडंसं फोडणीसाठी तेल ओतून घेतलेलं आहे. आपल्याला तेल तापू द्यायचं आहे. तर तेल छान तापलेलं आहे. मी जिरी टाकली, मोहरी पण टाकली. जिरी मोहरी छान अशी तडतडली गेली आहे. तर मी ह्यात आता कांदा टाकून घेते अगोदर. कांद्याच्या सोबत मी कढीपाण्याची पानं टाकून घेतली ती. जिरी मोहरी सोबत टाकली तर तेल आपल्या अंगावर येते, म्हणून कांद्यासोबत टाकले. तर कांदा छान असा तळला गेलेला आहे. आता मी ह्यात टमाटर टाकून घेते. थोडीशी हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक बारीक केलेला आहे, ती पण टमाट्याबरोबर टाकून घेतलाय. जे आपण नंतर मीठ टाकणार आहोत, मी अगोदर मीठ टाकून घेते चवीनुसार. का तर टमाटर आपलं छान असं बारीक होत आहे म्हणून मी मीठ टाकलंय. आता 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे. तर 2 मिनिटासाठी मी झाकण ठेवलेलं आहे. बघूया आपलं टमाटर शिजलेलं आहे का, छान असं मऊ झालंय. आता आपण थोडंसं मसाला टाकून घेऊया. तर 1 चमचा धने पावडर आहे, गरम मसाला आणि थोडासा मॅगी मसाला टाकणार आहे मी. आणि आता मिक्स करून घेणार आहे.
आपण फ्लावर गरम पाण्यात टाकलं होतं त्यावेळेस हळद टाकले, त्याच्यामुळे मी हळद नाही वापरत. हे टमाटर छान असं बारीक करून घेतलंय, म्हणजे मुलं आपली जेवण करताना साईडला काढून ठेवणार नाही ती. तर ही जी मगाशीचा फ्लावर घेतलेला त्याचं पाणी पण पूर्ण खाली नितळलंय. आता हे फ्लावर मी ह्यात टाकून घेते. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. छान असं आता मिक्स करून घेते. तर छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे फ्लावर थोडा शिजू द्यावं लागणार आहे, त्यासाठी मी 1-2 मिनिटं झाकून ठेवते. तर फ्लावर आपला छान असा शिजला गेलाय, एकदम मऊ झालेला आहे. तर आपण तेलातच वापरला, ह्याला शिजवलेलं नाही, म्हणजे असं पाणी ओतलं नाही मी भाजीला. आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत मी आज फ्लावरची भाजी बनवली. तुम्हीही अशीच करून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईबर करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.